सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. जाळीचा देव यात्रा, यात्रेची तयारी सुरू आहे. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जाळीच्या देवाची यात्रा आहे आणि त्याच यात्रेच्या निमित्ताने हे मंदिर सजवणं सुरू आहे. 12 तारखेला संध्याकाळी 8 वाजता रथ निघणार आहे. ही मंदिराची सजावट सुरू आहे. नेहमीपेक्षा तुम्हाला मंदिर वेगळं वाटेल यावेळेस. आम्ही सर्वजणच तुमच्या स्वागताची आतुरतेने वाट बघत आहोत. जाळीचा बाबा तुम्हाला दर्शन द्यायला तयार. दर्शन आपल्याला घ्यायचं आहे, आपण तयार आहोत का दर्शनाला ते बघूयात. जाळीचा बाबा तर आपल्याला दर्शन देणारच आहे. सर्वांनी नक्की या, दंडवत प्रणाम आणि जाळीच्या बाबाचं दर्शन घ्या.